Hello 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 everyone, good evening, good evening to all.
कॅमेरा ऑन करायचा आहे खाली. सावंत, इकरा शेख, सक्षम गोड, निशांत, राजेश विवानी, Pranav Jadhav, Anvi, Himakshi Karde, Prathamesh Sable. Good evening, good evening to all. असे आज आपण महत्वाच्या गोष्टी पाहणार आहेत की ज्या तुम्ही याच्या अगोदर पाहिलेल्या नाही आहेत, आहे का नाही? कोकणीला लय मजा येते, पण कोकणीचे मार्क्स नाहीत वाढत कडे, काय आहे का ना? कोकणी आहे का लक्ष? बोलायचं पटकन. हा, काय आज आवाज नाही समजला, कट झाला. ओके ओके, पंचमी काहीतरी. ओके ओके ओके, ठीक आहे. हा हा, आणि प्रियदर्शन नेचकर बोलायचं fast.
National boat day आहे.
National good
Rainbow bridge remembrance day आहे. हा सर.
rainbow, हा रेनबो ब्रिज का? अच्छा, तोच सांगितलं का नेचकर तू?
National bow tie day.
Good,
Bow tie day.
अच्छा, बो टाईड आहे. ओके ओके, ठीक आहे.
आणि नॅशनल रेड वाईन डे.
अच्छा, ओके ओके. तो एवढे काय असे खास डेज नाही आहेत सध्या, आहे का नाही? तेवढे महत्वाचे नॅशनल असे काही गोष्टी नाही आहेत चांगल्या ज्या महत्वाच्या आहेत. देवांश पाटील फास्ट.
सर,
हा,
ऋषी पंचमी आहे.
काय?
ऋषी पंचमी.
अच्छा अच्छा,
तर राष्ट्रीय विचारशीलता दिवस आहे.
हा, national thoughtful day. Yes, very good. सगळ्यांना माझा आवाज क्लिअर येतो आणि व्हिडिओ दिसतोय का सगळ्यांना? असं सांगा मला, दिसतंय लगेच फास्ट. ओके, तुला सगळ्या आज 28 ऑगस्ट आहे आणि आज बरेचसे काही दिवस आहेत, पण त्याच्यामधला मला एक महत्वाचा दिवस आहे नॅशनल थॉटफुल डे. तो थॉटफुल म्हणजे काय की म्हणजे नाही का विचार करतो आपण, थॉटफुल डे म्हणजे एखादा दिवस आपण विचार करून चांगला घालवतो तर ते चांगली गोष्ट आहे ना. काहीतरी आपण विचार करतो असं आपल्याला करायचंय, तसंच आपण करणं गरजेचं आहे बऱ्याचदा की आता आज काय करायचंय, उद्या काय करायचंय, कधी कधी. हा,
तर आज भारतात ना महात्मा अय्यंकली हे जयंती साजरी करतात.
अच्छा अच्छा, ठीक आहे. तो बऱ्याचशा गोष्टी तुम्ही शेअर केलेल्या आहेत बऱ्याच जणांनी, पण त्यातले जे महत्वपूर्ण आहेत असतील तरच आपण त्याच्यावर नाही का तर तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या. म्हणजे तुम्हाला ते ॲज अ फक्त एक नॉलेज म्हणून फक्त माहीत असणं गरजेचं आहे. नॅशनल थॉटफुल डे आज साजरा होतोय, विचारशीलता दिवस असं आपण म्हणू शकतो याला. आणि बाकी महत्वाच्या गोष्टी काय काय घडतायत, जसं की आता आपल्या इंडियामध्ये सध्या काय महत्वाच्या गोष्टी घडतायत. सध्या तर सगळ्या नाही का सण आहे, गणपती आलेले आहेत. तर मला सांगा, तुम्ही तुमचं जास्त वेळ तिकडे देताय का सध्या? जातो तुम्हाला वेळ मिळतो का घरी अभ्यास करायला? का घरामध्ये खूपच गोंधळ चालू असतो आणि तुम्हाला अभ्यास करायला वेळ मिळत नाही, असं होतं काय? नाही ना? ठीक आहे ठीक आहे. तो वेळ काढा, लक्षात घ्या, हे फार महत्वाचं आहे. कारण आज जे महत्वाचे टॉपिक आपण बघणार ते फार महत्वाचे आहेत आणि सगळ्यांना लक्षात असलं पाहिजे. 13 डिसेंबर ही दिनांक आहे ज्या दिवशी तुमचा नवोदय विद्यालयाचा पेपर असणार आहे आणि तुम्ही याच्या फार क्लोज आलेला आहात नवोदय विद्यालयाच्या पेपरसाठी. हे लिहून ठेवा की कुठेतरी की 13 डिसेंबरला तुमची फायनल एक्झाम आहे आणि जे तुम्ही शनिवारी पेपर सोडवता तसाच पेपर तुम्ही इथं जाऊन सोडवणार नवोदय विद्यालयासाठी. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या ग्रुपच्या काही व्हॅल्यूज पण आहेत, बरेचसे मुलं ते फॉलो करत नाहीयेत, पण खूप जण फॉलो करतात. तुम्हाला माहिती आहे आपले क्लास फिफ्थला जे विद्यार्थी होते ना, नाही काय 3-4 वर्षापूर्वी वगैरे, आता क्लास 7th 8ला आले असतील, तर ते सुद्धा आज फोन करून सांगतात की सर या गोष्टींचा आम्हाला फायदा झाला, ज्या व्हॅल्यूज आपल्या ग्रुपमध्ये आहेत. आणि ज्यांनी लक्षात घ्या, ज्यांनी ज्यांनी व्हॅल्यूज नाही फॉलो करत आहे तो ऑटोमॅटिक खाली यायला लागतो. तो ऑटोमॅटिक, तो किती जरी हुशार असला तरी त्याचा स्कोर आहे, म्हणजे त्याच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडत नाहीयेत. चांगल्या गोष्टी जर आपल्या जीवनामध्ये घडायच्या असेल तर आपल्या ह्या गोष्टींवर लक्ष द्यावं लागेल, या गोष्टींना फॉलो करावं लागेल. या 5 व्हॅल्यू पटकन सांगा आणि आपण पुढे जाऊया. यादव फास्ट.
Sir, honesty, cooperation, discipline, happiness आणि अंडरस्टँडिंग.
हा, ओके. मुस्कान पठाण परत एकदा रिव्हर. हा,
Cooperation, understanding, discipline and happiness.
हा, तर लक्षात ह्या ज्या व्हॅल्यूज आहेत आपल्या जीवनामध्ये खूप महत्वाच्या आहेत. याच्यामुळे ना, याच्यामुळं मला तर खूप फायदा झाला. ज्यावेळेस मला असं वाटलं की काय आपल्याला चांगल्या गोष्टी करायच्या असतील तर आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागेल, तर पहिल्यांदा हे करावं लागेल, नंतर ना मग बाकीच्या गोष्टी ऑटोमॅटिक होईल. अभ्यास करसाल काही गोष्टी, म्हणजे प्रत्येकाच्या, असं नाही की स्टुडंटच्या लाईफसाठीच आहेत फक्त व्हॅल्यू ह्या. कोणीही अडल्ट असेल, मोठं व्यक्ती असेल, त्याच्या जीवनामध्ये पण ह्या व्हॅल्यूज महत्वाच्या आहेत. Then cooperation, understanding, समजून घेणे, समजलं पाहिजे आता की काय करायचंय. बऱ्याच जणांना अजून सुद्धा टाइम टेबल करता येत नाही, बऱ्याच जणांना अभ्यास काय करायचा हेच कळत नाही अजून. दिवसभर वेळ असतो पण असाच वेळ घालवायचा असं पण होते बऱ्याच जणांना. तर समजलं पाहिजे ना स्वतःच काय करायचे. कॉपरेशन म्हणजे हेच तर आहे ना महत्वाचं, सहकार्य करणे, पॅरेंटशी सहकार्य करणे, घरी पालकांशी सहकार्य करणे, शाळेत शिक्षकांशी, कुणाशी तो तुम्ही कॉपरेशन केलं पाहिजे. तुम्ही त्यांच्याकडे असं विचारलं पण पाहिजे की आपल्याला अडचण आहे ना तर काय करायला पाहिजे, असं तुम्ही स्वतः जर विचारलं तर तुम्हाला सांगतील ना काय करायचं. लास्ट व्हॅल्यू आपली काय, फोर्थ व्हॅल्यू डिसिप्लिन, आणि लास्ट आहे हॅपीनेस. लक्षात घ्या, ह्या 5 व्हॅल्यू खूप महत्वाच्या आहेत. तर आपल्या क्लासमध्ये ना की कोण हुशार आहे याला जास्त व्हॅल्यू नाही, ते सेकंडरी आहे आपल्यासाठी. हुशार, मार्क्स हे सेकंडरी आहेत, सगळ्यात अगोदर रे. जर हे गोष्टी नाही फॉलो करत आहे कोण विद्यार्थी, त्याला एखादा आठवडा दिला जातो आणि नंतर रिमूव्ह केलं जातं. हा
मी मुलांचा पॅरेंट बोलतोय.
हा
म्हणजे एक आढळण्यात आलंय सुशांतचं, ते म्हणजे बाकी पोरं पण अशी चुकी करता का हे म्हणजे सांगायचं होतं मला की सुशांत जे आहे ते सॉल्व एक्झाम्पल जे आहे त्याच्यात ते बघतच नाही डायरेक्ट ते.
हा, काय करताय? हा हा, अच्छा अच्छा. तर हा ठीक आहे यादव सर, तुम्ही ते पर्सनल कॉल करा, त्याच्यावरती आपण बोलूया त्याच्याबद्दल, नाही का. तो प्रत्येकाशी चर्चा राहते ना मुलांशी, तर तो पर्सनली बोललेलं बरं राहतं मुलांशी या चर्चा. तो लक्षात घ्या याच्यामध्ये प्रॉफिट अँड लॉस, आणि तेच तर रिझन आहे. आता हे जे बऱ्याच आता काही आता एक कालचंच उदाहरण आहे की एका पालकांनी ना 2 महिन्यानंतर ना जवळजवळ 1.5 महिन्यानंतर फोन केलेला आहे की विद्यार्थी सर आमचा असं असं करतोय. आणि ह्या गोष्टी पालकांनी जे आमच्या बरेचशा पालकांचे 7-8-10 दिवसाला कॉल आहेत आणि त्यांनी सर म्हणजे पालक सांगतात की सर आमचं असं आहे बघा, घरी असं करते विद्यार्थी. मग तो किती आज मुलं आपले टॉपमध्ये आहेत त्या टॉप 10 मध्ये, त्यांच्यामधले सुद्धा विद्यार्थी बरेचसे असतात की घरी बरंचसं म्हणजे ते पालकांना त्रास वगैरे होतो, सगळ्याच गोष्टी होत आहेत, तरी त्या रँकमध्ये त्याचं कारण एकच आहे, कारण ते 7-8-10 दिवसाला एक रिपोर्ट सांगतात आम्हाला की सर असं असं चालू आहे. आणि मग जर हे लवकर नाही ना आलं तर तो लॉस त्या विद्यार्थ्याचा आहे. जसं की आता सुशांत यादव की त्याचं चालू आहे, मी खूप वेळा नोटीस केलेलं आहे की त्याला अंडरस्टँडिंग आहे पण त्याचे पुढे मार्क्स नाही आलेले. त्यासाठी आपल्याला एक 10 दिवसाला कॉल पाहिजे आणि तो डायरेक्ट विद्यार्थी शेजारी असताना जर कॉल झाला तर त्यालाही आपण 4 गोष्टी सांगू शकतो. तर अशा पद्धतीनं होऊ शकतं. त्यासाठी पर्सनली बोलू शकतो आपण. 1 मिनिट. येतोय का सगळ्यांना? प्लस या प्रॉफिट आणि लॉस म्हणजेच नफा आणि तोटा, बऱ्याच मुलांना अजून याच्यामध्ये कन्फ्युजन झालेलं आहे, कारण त्यांच्या स्कूल ते जेवढे पुस्तकं तुम्ही वापरता इंग्लिश मिडियम, मराठी मिडियम, त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये पर्सेंटेज पण दिलेले आहे. सर नो, अशा पर्सेंटेज चॅप्टर आता आपण बघत नाहीये, त्याच्याकडे तुम्ही जाऊच नका. त्याचा स्पेशल टॉपिक आपण बघणार आहे प्रॉफिट लॉसचे महत्वाचे एक्झाम्पल आपण सुरुवातीला 2 दिवसामध्ये, मागच्या 3 दिवसामध्ये बघितलेले आहेत आपण. आज आपण जे बघणार आहे त्याच्यापेक्षा थोडे लेवलचे, आणि हे जे आजचे बघितले तर तो प्रत्येक जण जे डाऊट टाकलेत का नाही तेच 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 तेच, तर ते पण तुम्ही सोडवू शकता. आहेत का सगळे जागेवर इथं? क्लास फिफ्थ मध्ये आपले मॅथ्स वर तो प्रॉफिट आणि लॉस मध्ये ज्यावेळेस प्रॉफिट होतो आणि लॉस होतो त्याच्याबद्दलचे आपण सगळेच फॉर्म्युले बघितलेले आहेत, खूप वेळा रिव्हिजन पण टाकलेले आहे. पण आज आपण जे बघणार आहे ते वेगळ्या गोष्टी बघणार आहेत. खाली जे कॅमेरा बंद आहे, अर्णव बनकर, वैष्णव जगदाळे, अन्वित, प्रणव जाधव, आदित्य माने, कॅमेरा ऑन पाहिजे, ऋषिकेश पडोळ आहे का जागेवर? तो जे फॉर्म्युले आपण ऑलरेडी बघितलेले आहेत ते पुन्हा एकदा रिव्हायझेशन फक्त आपण एकदा बघतोय. त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं खरेदी किंमत म्हणजेच कॉस्ट प्राइस अँड <clears throat> त्यानंतर विक्री किंमत सेलिंग प्राइस. त्यानंतर आपण पाहिलं होतं की प्रॉफिट कधी होतो, प्रॉफिट त्या व्यक्तीला कधी होतो, आणि ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला प्रॉफिट होतो त्यावेळेस प्रॉफिट ज्यावेळेस होतो त्यावेळेस तो खुश राहतो, आणि ज्यावेळेस लॉस असतो त्यावेळेस त्याचा लॉस होतो. आणि मग कधी होतो सिम्पली की ज्यावेळेस त्याचा प्रॉफिट होतो त्यावेळेस काय असतं की त्याची सेलिंग प्राइस ही जास्त असते, कॉस्ट प्राइस कमी असते, सेलिंग प्राइस जास्त आहे, त्याचा प्रॉफिट झालेला आहे, तो खुश आहे. आणि त्यावेळेस आपला फॉर्म्युला येतो प्रॉफिट म्हणजेच गेन काढायचा फॉर्म्युला काय येतो, विक्री किंमत मायनस खरेदी किंमत. त्यानंतर लॉस झाला एखाद्याचा, तर लॉस कधी होतो, की त्याची कॉस्ट प्राइस ही जास्त आहे आणि सेलिंग प्राइस कमी आहे, कॉस्ट प्राइस जास्त आहे, सेलिंग प्राइस कमी आहे, लॉस झालेला आहे. अशा वेळेस लॉसचा फॉर्म्युला आहे आपला, लॉसमध्ये सेलिंग प्राइस ही कमी आहे, कॉस्ट प्राइस जास्त आहे, तो सिम्पली तोटा बरोबर खरेदी किंमत मायनस विक्री किंमत, हे आपण बघितलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर महत्वाचे फॉर्म्युले आपण बघितलेले पुढे जाऊन. ठीक आहे. जर समजा आपल्याला नफा झालेला आहे, प्रॉफिट झालेला आहे आणि तुम्हाला विचारलं सेलिंग प्राइस काढा, तो सेलिंग प्राइस काढायचा आहे, आपल्याला नफा झालेला आहे, त्यावेळेस आपली सेलिंग प्राइस येते CP plus नफा, म्हणजेच कॉस्ट प्राइस प्लस प्रॉफिट असा. त्यानंतर समजा आपला तोटा झालेला आहे आणि आपला सेलिंग प्राइस काढा असं म्हणले, तर आपल्या सेलिंग प्राइस येते CP minus loss or तोटा. ठीक आहे. त्यानंतर जर समजा आपला नफा झालेला आहे आणि आपल्याला विचारले कॉस्ट प्राइस काढा, तर फॉर्म्युला येणार आहे SP minus नफा, म्हणजेच SP minus profit. ठीक आहे. त्यानंतर आपला समजा तोटा झालेला आहे आणि तुम्हाला विचारलं कॉस्ट प्राइस काढा, तोटा झालेला आहे आपला, तर कॉस्ट प्राइस काय येते, सेलिंग प्राइस प्लस तोटा, ही आपली कॉस्ट प्राइस येते. आणि हे चार फॉर्म्युले तुम्हाला कुठे यूज करायचे तुम्ही ठरवू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये आज आपण जे बघणार आहे ते फार वेगळे महत्वाचे फॉर्म्युले आहेत, कुठले ते आपण बघू. त्यानंतर आपण हे पण फॉर्म्युले बघितले होते, काय होतं, कोणत्या पण वस्तूच्या कॉस्ट प्राइसमध्ये त्याचा ट्रान्सपोर्ट खर्च, त्याचा रिपेअरिंग खर्च ऍड केला पाहिजे, हे फार महत्वाचा फॉर्म्युला होता. त्यानंतर हा formula cost price of N article, त्याला आपण एम म्हटलं होतं, M articles is equal to M article, हे आपण पाहिलं होतं, एम इंटू एन. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये हा फॉर्म्युला दिला होता की सिम्पली याच्यामध्ये एन ची व्हॅल्यू जास्त असेल एम पेक्षा तर प्रॉफिट झालेलं असतं, आणि जर एम ची व्हॅल्यू एन पेक्षा जास्त असेल तर लॉस झालेला असतो. हा वरचाच फॉर्म्युला पकडा, खालचा नका पकडा, खालचा डिलीट मारू आपण नंतर मराठी मीडियमसाठी. प्रश्न आजचा जो फॉर्म्युला आपण बघणार आहे हा एक महत्वाचा फॉर्म्युला आहे, लिहून घ्या त्या सगळ्यांनी लगेच फॉर्म्युला, अगोदर पहा नंतर लिहून घ्या. जेव्हा कॉस्ट प्राइस समान असते म्हणजे काय, दोन वेळा त्याच्यामध्ये काहीतरी गोष्ट आपण दोन गोष्टी घेतो किंवा दोन वेळा एखादी गोष्ट खरेदी करतो दोन वेळा, अशा वेळेस त्याच्यामध्ये कॉस्ट प्राइस सेम असते आणि दोन व्यवहारात लॉस होतो. म्हणजे काय की दोन वस्तू आपण खरेदी केल्या सेम रुपीजला, पण ज्यावेळेस त्या सेल केल्या त्यावेळेस मात्र दोन्ही वेळेस लॉस होतो. असं जर असेल तर तुमच्यासाठी फॉर्म्युला आहे लक्षात, difference in losses is equal to difference in selling price, तोट्यातील फरक बरोबर विक्री किमतीमधील फरक. हे सेंटेन्स आणि हा फॉर्म्युला लिहून घ्या अगोदर, हे लिहून घ्या. हा फॉर्म्युला आणि बरेचसे डाऊट ग्रुपमध्ये आहे ते तुमच्या पुस्तकातले याच्यावरून सुटणार आहे तुम्हाला.
खाली कॅमेरा बंद आहे. कवडकर, वैष्णव जगदाळे, आदित्य माने, रुद्र वाघ, अन्वित. लिहिलं का फॉर्म्युला? नॅन्सी लिहिलं का नाही? फॉर्म्युला लिहून घ्या फास्ट. छोटासा फॉर्म्युला आहे, 2 लाईन्स आहेत. फॉर्म्युला कधी वापरायचा ते पण दिलंय, जेव्हा कॉस्ट प्राइस समान असते आणि दोन व्यवहारामध्ये लॉस होतो. फॉर्म्युला आहे difference in losses is equal to difference selling price. तोट्यातील फरक बरोबर विक्री किमतीमधील फरक. लिहिला तुला सगळ्या. आता आपण बघणार आहे एक्झाम्पल, डायरेक्ट एक्झाम्पल समजणार आहे तुम्हाला या फॉर्म्युलाचा उपयोग एक्झाम्पल मध्ये कसा करायचा आहे. बोलायचं पटकन, गार्गी घाटे फास्ट.
सर, माझ्या बुकमध्ये सुद्धा प्रॉफिट अँड लॉसचे फॉर्म्युले.
हो ना, असतात सगळ्यांच्या बुकमध्ये आहे, लक्षात घ्या. पण आता कसं असतं की बुकमध्ये कुठेतरी एखादा फॉर्म्युला कमी असतो, कुठेतरी जास्त असतो, किंवा तोच फॉर्म्युला वेगळ्या भाषेमध्ये दिलेला असतो. पण आता मी जवळजवळ तुम्हाला सगळे फॉर्म्युले एकत्र करून ह्या PDF मध्ये ठेवलेले आहेत तुमच्यासाठी. ही PDF मी तुम्हाला ॲज it is देणार आहे नंतर, मग तुम्ही ते लिहून घेऊ शकता. तो लक्षात घ्या, हा जो फॉर्म्युला कधी वापरणार आहे की ज्यावेळेस कॉस्ट प्राइस सेम आहे आणि दोन व्यवहारात लॉस आहे. एक्झाम्पल बघू आपण याचं. बघा, एका वस्तूची खरेदी किंमत समान आहे, ठीक आहे, म्हणजे खरेदी किंमत समान आहे म्हणजे दोन वेळा ती वस्तू आपण खरेदी केली सेम प्राइसला, ती वस्तू 90 रुपयांना विकली असता तोटा एक पट आहे, ठीक आहे, त्यावेळेस तोटा एक पट आहे. ऍक्च्युली हे सेंटेन्स थोडंसं वेगळं असायला पाहिजे होतं की जर ती वस्तू 90 रुपयांना विकली तर एक लॉस होतो, ठीक आहे, पण जर ती वस्तू 80 रुपयांना विकली असतो तर 3 पट लॉस होतो. जो अगोदर लॉस झाला ना याच्या 3 पट लॉस होतो, तो लॉस लॉसच होतोय, पण कॉस्ट प्राइस सेम आहे, ठीक आहे. तर वस्तूची खरेदी किंमत किती? लक्षात, the purchase of price of an item is the same. If the item is sold for ₹90, the loss is 1 time, and if it is sold for ₹80, the loss is 3 times. What is the purchase price of the item? तर आपल्याला त्याची सेलिंग प्राइस काढायची. अशा फॉर्म्युला काय, तोट्यातील फरक बरोबर विक्री किमतीमधील फरक. लक्ष घ्या, आता सोडवायचंय कसं, लक्षात घ्या, सिम्पल आहे याच्यामध्ये. तो आता अगोदर हा फॉर्म्युला यूज करा, ठीक आहे, समस्या सगळ्यांना इकडे लक्ष द्या अगोदर. याच्यामध्ये फॉर्म्युला काय आपला, तोट्यातील फरक बरोबर विक्री मधील फरक. लक्षात घ्या, डिफरन्स, तोटा, तोटा किती झाला पहिल्यांदा, किंवा विक्री किमतीमधील फरक, ठीक आहे. सेलिंग प्राइस, सेलिंग प्राइस किती बघा, पहिल्यांदा होती 90, नंतर होती 80. तो लक्षात घ्या, 90 मायनस 80 काय, selling price is equal to, बघा तोट्यामधील फरक, तोटा, तोटा किती टाइम्स होता, पहिल्यांदा होता 1 एक पट, दुसऱ्यांदा 3 पट, किती आला मग 3 पट वजा 1 पट, किती झालं हे 2 पट, बरोबर किती आलं 10 आलं. मग मला सांगा पट बरोबर किती येते, 10/2, किती आलं 5 आलं. तो हे जे काही पट आली आपली, ही 5 आली, ही फक्त आता आपण काय करणार आहे, हे जे पट आलेली आहे ना, तो ओनली आपल्याला आता काय काढायचंय, सेलिंग प्राइस काढायची. मग मला सांगा जे आता आपली या ठिकाणी होते ना 90 रुपीज, 90 रुपीज काय होती? सेलिंग प्राइस होती त्यावेळेसची. ठीक आहे, त्यावेळेस त्यामध्ये लॉस झाला होता, म्हणजे नाही का तो हा लॉस झाला होता. तो कॉस्ट प्राइस किती? ही सेलिंग प्राइस आहे, तो लॉस झाला होता. तर मग ह्याची कॉस्ट प्राइस किती असेल लक्षात घ्या. सिम्पली आपल्याला माहिती आहे कॉस्ट प्राइस, लॉसच्या वेळेस कॉस्ट प्राइसचा फॉर्म्युला वरती आता आपण बघितलं, ज्यावेळेस लॉस होतो त्यावेळेस कॉस्ट प्राइस किती असते? त्यावेळेस कॉस्ट प्राइस असते SP plus loss. तो हा जो पट आलेला ना हाच आपला लॉस आहे, फक्त पट ह्याच्यामध्ये ऍड करा. तो CP is equal to किती आला आपला बघा, CP is equal to SP. SP कुठली पकडायची? ती वन टाइम वाली, किती आली? 90. 90 प्लस लॉस किती आला, म्हणजे हे पट सिम्पली ह्याच्यामध्ये काय ऍड करा, ही पट ऍड करा, तो किती आले? 5. तो final answer is 95 is the answer here. तो अशा पद्धतीने यासारख्या उदाहरणामध्ये जर तुम्हाला आलं किंवा एक वस्तू सेम सेम रुपीजला कॉस्ट प्राइसला खरेदी केलेली आहे, पण ती दोन वेळा विकली असता आपल्याला दोन्ही वेळेस लॉस झालाय, अशा वेळेस आपल्याला हा फॉर्म्युला वापरायचा. समजलं? लिहून घ्या आता. खाली एक उदाहरण सेम बघायचंय. राजेश आणि फास्ट
सर, तुमची स्क्रीन ब्लर दिसते.
दिसते सगळ्यांना तर व्यवस्थित? थांबा. सुशांत यादव दिसते? आता दिसत नाही? दिसते का आता?
No sir.
1 minute. दिसते का?
No sir.
Atharva काय दिसते बरं? ब्लर दिसते म्हणजे नेमकं कशी दिसते? फास्ट. आदित्य माने, अथर्व फास्ट बोलायचं. आदित्य माने कसं दिसतंय? फास्ट. स्क्रीन कशी दिसते? इथून तर क्लिअर दिसते, एकदा बघा बरं व्यवस्थित दिसतंय का? फास्ट. नाही दिसत?
सर, छोट्या अक्षरी नीट नाही दिसत आहे, मोठ्या सर, थोडे नीट दिसतात.
अच्छा ठीक आहे, आता दिसतंय का बघा थोडं पुढं आलं काय दिसत?
स्क्रीन ब्लॅक होतंय.
अच्छा ठीक आहे, थांबा 1 मिनिट, इकडे जाऊया. आता दिसतंय का व्यवस्थित? नाही दिसत आहे? 1 मिनिट, त्याला नाही दिसत आहे सगळ्यांना? ब्लर दिसतंय का तिकडे? थांबा 1 मिनिट, आता आपण इकडनं